हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. कशी दिसते सांगा बरं. आजचा रंग आहे केशरी. मी नेसलेली साडी आहे गढवाल आणि आजचं देवीचं रूप आहे मा कालरात्री. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. हा जो केशरी रंग आहे ना, हा केशरी रंग हा पिवळा आणि लाल या रंगांचं मिश्रण असतो. त्यातनं कमी जास्त प्रमाणामध्ये जो हे होतो, म्हणजे कधी लाल रंग जास्त असला तर तो अजून जास्त डार्क असा केशरी होतो, म्हणजे गडद केशरी होतो, आणि थोडासा कमी असला तर तो थोडासा असा फिकट केशरी होतो. तर पिवळ्या आणि लाल रंगाचं मिश्रण असणारा हा केशरी रंग आहे. सूर्योदयाला आणि सूर्यास्ताला सूर्याचा रंग हा केशरी दिसतो. त्यामुळे म्हणतात ना की अशी सूर्योदयाच्या वेळेला केशरी आभा पसरली असं म्हणतात ना, तर हा केशरी रंग सूर्योदयाला आणि सूर्यास्ताला दिसतो. सूर्याचा रंग म्हणून ह्याला बघितलं जातं, म्हणूनच रविवारी जनरली केशरी रंग वापरण्याचा प्रघात आहे. तर हा जो केशरी रंग आहे ना, हा अतिशय तेजस्वी असतो. मुळात रंगातच एक तेज आहे, तुम्ही बघता आहात हे की नाही, रंगातच एक तेज आहे. हा रंग अतिशय छान दिसतो. हा रंग हा शूरता, वीरता, उत्साह, ऊर्जा याला दाखवत असतो. ह्या रंगाच्या वापराने तुमच्या मनातलं जे नैराश्य आहे ते दूर होऊन आणि त्याला उत्साह येतो. म्हणजेच हा रंग हा सगळ्यात जास्त सकारात्मक असा रंग आहे. तर असा हा केशरी रंग हिंदू धर्माचा पूर्वीपासूनचा जो ध्वज आहे तो केशरी रंगाचा आहे. शिवाजी महाराजांनी भगवा फडकवला असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा तोच केशरी म्हणजेच भगवा रंग. आई भवानीला केशरी रंग खूप आवडतो. तर असा हा केशरी रंग आहे ना, हा अतिशय सुंदर असा रंग असतो. हा तेजस्वी असल्यामुळे तुमच्या मनातले नकारात्मक विचार हे दूर होतात. झेंडूच्या फुलांचा रंग केशरी असतो. मी जसं म्हटलं की सूर्योदयाला ह्याची आभा ही केशरी दिसते, तसंच तर मी आज नेसलेली जी साडी आहे ना, तर ही गढवाल साडी आहे. ही पूर्वीचं आंध्र प्रदेश पण आत्ताचं तेलंगणा राज्यातली ही साडी आहे. जोगुलांबा हे जे आता नवीन जो जिल्हा आहे तेलंगणातला, तर ह्या जोगुलांबाची ही साडी आहे. आंध्र प्रदेशच्या ह्याच्याहून हैदराबादहून साधारण 200 किलोमीटर दूर असलेल्या कृष्णा नदी किनारी हे गढवाल सगळं वसलेलं आहे. आणि पोरवाल वगैरे ह्या भागामध्ये बरेच जण गढवाल साड्या ह्या विणतात. या गढवाल साड्यांना साधारण 200 वर्षांचा असा इतिहास आहे.
हे जे गढवाल हा जो प्रांत आहे ना, हा पूर्वीच्या काळी त्या राज्याची 200 वर्षापूर्वी त्या राज्याची राजधानी होता. ह्याला समस्थानम असं म्हणायचे. आणि त्या काळच्या ज्या राणी होत्या आदिलक्ष्मी देवम्मा यांनी या साड्यांना प्रोत्साहन दिलं, या विणकरांना प्रोत्साहन दिलं आणि या साड्या त्यांच्याकडनं विणून घ्यायला अशी सुरुवात केली. त्यांच्या राजाश्रयामुळे या साड्यांची भरभराट झाली. आणि ह्या साड्यांना पूर्वी मठियम मरियम पेठा असंही म्हणायचे, मठियम पेठा का मरियम पेठा असं म्हणायचे. तर ह्या साड्यांचं विशेष काय असतं माहिती आहे का? ह्या साडीची बॉडी पूर्ण वेगळी विणली जाते आणि इंटरलॉक पद्धतीने ही साडी विणली जाते आणि ह्याचे काठ वेगळे लावले जातात आणि पदर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, मी त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचे बारीक सारीक डिटेल्स दाखवलेले आहेत की कशा पद्धतीने ते जोडलेलं असतं आणि ते कसं दिसतं. असं नागमोडी वळणामध्ये हे दिसतं. या गढवाल साड्या असतात ना, तर ह्या उच्च प्रतीच्या सिल्कसाठी खूप प्रसिद्ध आहेत. पूर्वीपासून ह्या सिल्कमध्ये, कॉटनमध्ये, सिकोमध्ये म्हणजे सिल्क आणि कॉटन ह्याच्यामध्ये या साड्या मिळतात, वेगवेगळ्या प्रकारात मिळतात या साड्या. तर याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एक कुटू बॉर्डर आणि एक जरी बॉर्डर. तर कुटू बॉर्डर म्हणजे कॉटनची बॉर्डर असणारी साडी जी रेग्युलर वापरायला असते, तर त्याला कुटू बॉर्डर म्हणतात. आणि जरी बॉर्डर म्हणजे ही जी आहे ही जरीची साडी ही सणासमारंभांना, कार्यक्रमांना वगैरे नेसण्यासाठी असते. तर अशा पद्धतीने ह्या गडवाल साड्या या तीन प्रकारात होतात. या साड्या इतक्या मऊ तलम असायच्या पूर्वीच्या, ज्या मी सांगितलं, तर ह्या पूर्वीच्या साड्या ज्या इतक्या मऊ तलम असायच्या की ते एका छोट्याशा मॅच बॉक्समध्ये, म्हणजे थोडक्यात आप्पेटीच्या एवढी छोटी त्याची घडी व्हायची किंवा त्या अंगठीच्या ह्याच्यातनं त्या साड्या पास व्हायच्या. तर इतक्या मऊ आणि तलम असायच्या ह्या साड्या. आता ह्या cotton silk, cotton silk, pure cotton, pure silk आणि सिल्क कॉटन, सिल्क ह्याच्या सगळ्या प्रकारांमध्ये ह्या साड्या मिळतात. तर ह्या साड्यांची खासियत म्हणजे या साड्यांना पूर्वी अक्षरशः जरी जी असायची ती सोन्याच्या तारांपासून बनवलेली अशी जरी असायची, म्हणूनच त्या इतक्या रॉयल, रिगल आणि रिच दिसतात. आताच्या काळामध्ये ही जरी प्लॅस्टिक जरी पण असते. तर अशा ह्या साड्या ज्या आहेत ना, ह्यांना GI tag मिळालेला आहे 1999 साली, म्हणजे बऱ्याच लवकर मिळालेला आहे. इतक्या त्या सुप्रसिद्ध साड्या आहेत आणि खूप छान दिसतात, एकदम स्मार्ट, एलिगंट अशा साड्या दिसतात ह्या. आणि आज आपण बोलतो आहोत ऑरेंज रंगाविषयी, हो की नाही? <laughs> साड्यांचा विषय निघालेला आहे. तर गडवाल साड्या या कुठल्याही कार्यक्रमांना वगैरे असा एक छान असा हे देतात, लुक देतात, हे की नाही? <laughs> तर अशा ह्या गढवाल साड्यांची खासियत, प्रत्येक बाईला असं वाटतं की एकतरी गढवाल साडी तिच्या वॉर्डरोबमध्ये असावी. त्याचं रिझन असं असतं की या वर्षानुवर्ष ह्या साड्या तशाच राहतात. त्यांच्या त्या रिच बॉर्डर आणि पल्लूमुळे त्या साड्या ह्या सुंदर दिसतात.
है ना? <laughs> तर ह्या साड्या सुंदर दिसतात. तर अशा ह्या गढवाल साड्यांची आपण माहिती घेतली. हां, याच्याबद्दल अजून तुम्हाला काय माहिती आहे ते पण कॉमेंट करून सांगा. तुम्हाला आता काही जण समजत असतील की ते उत्तराखंडमधलं गढवाल, तर ते नाही, हे आंध्र प्रदेशमधलं गढवाल आहे आणि हे पूर्वीपासून विणकरांसाठी प्रसिद्धच आहे. मी ज्याप्रमाणे सांगितलं की मा लक्ष्मी यांच्या ह्याच्यामुळे, राजाश्रयामुळे ह्या साड्यांना भरभराट आली. तर अशा ह्या गढवाल साड्या. आणि आजचा रंग मी जेव्हा केशरी सांगते आहे तेव्हा हा केशरी रंग इंग्लिशमध्ये त्याला ऑरेंज म्हणतात. <laughs> तर बायको नवऱ्याला म्हणते की मला जर तुम्ही आज मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं तर तुम्ही म्हणाल ते सगळ्या गोष्टी मी मान्य करेल. <laughs> तर मग तुम्हाला जर उत्तर आलं नाही तर मात्र मला सोन्याचा हार घ्यावा लागेल, कारण दसरा येतोय ना. <laughs> तर नवरा म्हणतो की ठीक आहे, बोल, काय मागशील ते माग, असं म्हणतो. मग बायको म्हणते की ऑरेंज हा फळ आहे की रंग? नवरा म्हणतो कोणत्या सोनाराकडे जायचं? <laughs> तुम्हाला माहिती आहे असं कधी होत नाही. <laughs> इतके सहज काही नवरे पटत नसतात. तर आज मी घातलेला हा जो नेकलेस आहे ना, हा पलक्कल म्हणून साऊथ इंडियन नेकलेस आहे. याला कैरी डिझाईन पण म्हणतात. तर हा पलक्कल नेकलेस आहे आणि अशा ह्या ऑरेंज रंगाचं, केशरी रंगाचं असं महत्त्व आहे. केसरिया बालम पधारो म्हारे तेस, हे की नाही, राजस्थानी प्रसिद्ध असं हे लोकगीत आहे. तर हा केशरी रंग हा असा उत्साहाचा, ऊर्जेचा रंग आहे आणि बहुतेक म्हणूनच नवरात्रामध्ये झेंडूची माळ जी वाहतो तर ती झेंडूच्या रंगाचा रंग जो असतो झेंडूचा तो ऑरेंज असतो किंवा तो केशरी असतो, म्हणून तो अतिशय शुभ रंग मानला जातो. हा रंग पावित्र्य सुद्धा दाखवतो. म्हणूनच पूर्वीच्या काळी जे साधू असायचे तर त्या साधूंची कफनी ही केशरी रंगाची असायची. तर असा हा केशरी रंग हा ऊर्जा तर दाखवतोच, हा एक सकारात्मक असा प्रभाव आपल्या आयुष्यावरती टाकत असतो. तर आजची जी माळ आहे तर ती माळ आपण बाबांचा करारीपणा आणि आजीचा प्रेमळपणा असा जो एकाच व्यक्तीमध्ये एकवटलेला आहे ती म्हणजे प्रेमळ अशी आत्या. अशा आत्याला आपण समर्पित करूयात. बाबांचा करारीपणा तिच्यामध्ये सामावलेला असतो, त्याचबरोबर आजीचा प्रेमळपणा पण तिच्याकडे असतो. म्हणून आत्या ही मुलींच्या आयुष्यामध्ये अतिशय महत्त्वाची व्यक्ती असते, कारण आत्याकडे पाहून मुली मोठ्या होत असतात. तर अशी ही आत्या, तर ही माळ आज आपण आत्याला समर्पित करूयात. आणि आजचं देवीचं रूप आहे ते म्हणजे मा कालरात्री मंत्र.
या देवी सर्वभूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की सांगा आणि minal adwait या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मी त्याचा साडीचा पूर्ण लुक दाखवलेला आहे. सगळ्यांना आपल्याला बघायला आवडतं ना, साडी दिसते कशी. हां, चला तर मग स्टे ट्यून्ड. हां, आज मॅचिंग फुलांनी सुरुवात करूयात. असे निसर्गामध्ये आपल्याला सगळ्या कलरचे फुलं दिसतात, सगळ्या रंगाचे फुलं दिसतात. निसर्गात फुलांची अशी उधळण असते. हे मस्त केशरी रंगाचं असं शोचं फुलं आहेत. हे गुच्छ असतो हा ॲक्च्युली. आणि त्या पार्श्वभूमीवर मी आज नेसलेली आहे ही तेलंगणाची खासियत असलेली गढवाल साडी. आधी त्याचा पदर बघून घ्या, किती सुंदर रिच भरलेला असा पदर आहे. आणि त्याच्यात मी जे सांगितलेलं आहे की साडीचा पदर आणि काठ शिवला जातो, हे पहा. तर ही बारीक सोनेरी तुम्हाला किनार दिसत असेल की तो काठ ह्या पदराला शिवला गेलेला आहे आणि हे एकत्र विव्हिंग केलेलं आहे, त्यामुळे त्याचा निळा आणि केशरी असा रंग एकत्र झालेला आहे पहा. हे ना? तर ह्याचे दोन्ही बाजूचे काठ हे सेम आहेत. ते जोगवा मागतात ना, जोगवा आईचा जोगवा, तसं दिसतंय ना. तर अशी ही साडी आहे. ही प्युअर कॉटन, पण ह्याचा पदर आणि काठ हे प्युअर सिल्कमध्ये आहे. पण बाकी साडीची जी बॉडी आहे, म्हणजे साडीचं पूर्ण जे हे आहे, तर ते प्युअर कॉटनचं आहे. आणि त्याच्यावरती हे असे बारीक बुट्टे दिसत आहेत पहा, नाजूक नाजूक असे बुट्टे आहेत. आणि ही टेम्पल बॉर्डर आहे त्याला. ही गढवालची खासियत आहे, याच्याबद्दल तर तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर कशी दिसते साडी, त्याच्यावर मॅचिंग ह्या अशा बांगड्या आणि कानातले, गळ्यातलं आणि टिकली, सगळ्यात महत्त्वाचं टिकली. एकदा पूर्ण लुक बघून घ्या आणि सांगा तुमच्यापैकी किती जणांना हा असा तेजस्वी भगवा रंग आवडतो, केशरी रंग आवडतो. केसरिया बालम पधारो म्हारे देस, हे की नाही? <laughs> तर ही जी गढवाल साडी आहे ना, तर ही गढवाल साडी ही उत्तराखंडची गढवाल साडी नाही आहे, तर आंध्र प्रदेश, आत्ताचं तेलंगणा ह्या भागातली गढवाल साडी आहे. ह्या भागामध्ये गढवाल म्हणून एक प्रांत आहे, पूर्वी तिथे राजे होते, तर त्या राजांनी राजाश्रय दिल्यामुळे ही गढवाल साडी आहे. तर कशी दिसते सांगा, आवडली ना तुम्हाला? नक्की like, share and subscribe. Minal Adwait.